पीछे से बोल. एसटी वाले, एसटी वाले, एमएसईबी वाले, बजाज वाले, साखर कामगार, EPS pensioner, EPS pensioner, हम सब हम सब त्यानंतर मी विनंती करेल महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष, माझ्या गुरुवर्य आदरणीय कमलाकर पांगरकर साहेब यांना की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. एक है. एक है.
पांगरकर साहेब, हो, पांगरकर साहेब.
अरे बाबा, हे आपले साखरोडकर साहेब, किटू.
बसा बसा, तुम्ही बोला.
साखरोडकर साहेब या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहेत. आम्ही धायाने टूल्समध्ये बरोबर काम केलेलं आहे. त्यांचा टोकन नंबर सुद्धा मी सांगू शकतो, 56. 40-45 वर्ष झाले आमचे जवळचे संबंध आहेत. त्यांचा आपल्याला भरपूर पाठिंबा आहे. त्यांनी आपल्याला पाठिंबा बजाजनगरच्या मेळाव्यामध्ये आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आदरणीय कमांडर अशोक राऊत साहेब, आदरणीय मंच, समोर उपस्थित पेन्शनर बंधू भगिनींनो आणि समोर उपस्थित सगळे आज आवर्जून उपस्थित राहिले खेड्यापाड्यातून आलेल्या सगळ्यांना नमस्कार. 24 डिसेंबर 2018पासून बुलढाणामध्ये आपले साखळी उपोषण चालू आहे. रात्रंदिवस लोक आपल्यासाठी बसलेले आहेत. कोरोना पिरियड असो, पाऊस असो, ऊन असो, थंडी असो, आपले लोक आपल्या कामासाठी बसलेले आहेत. आणि आदरणीय आदरणीय कमांडर अशोक साहेबांनी 10 वर्षापासून आपला लढा जोरदार चालवलेला आहे. दोन वेळेला पंतप्रधान मोदी साहेबांच्या बरोबर त्यांची चर्चा झाली. दोन्ही वेळेला त्यांनी सकारात्मक शब्द साहेबांना दिला. तुमच्या मागण्या रास्त आहे, मान्य सुद्धा केलेला आहे. तरी पण आपला प्रश्न प्रलंबित आहे, शोकांतिका आहे. चार वेळेला त्यांचे निर्मला सीतारामन भेट झाली, सगळ्या कामगार मंत्र्याबरोबर झाली. चार कामगार मंत्री आतापर्यंत गेले, सगळ्यांनी आश्वासनं दिली आपल्याला, आपलं काम झालेलं नाही आहे. आपल्याला आपली परिस्थिती अशी आहे, आपण आपल्या आयुष्यामध्ये नोकरीमध्ये सगळा पैसा खर्च करून यांच्याकडे दिला. आपल्याला असं वाटलं होतं की चांगली पेन्शन मिळेल.